हो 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 बाय.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुमचा लाडको गाबीतमाणूस माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो आज असा पाचवा दिवस आणि आज वारो बेफाम असा, आज कालच्या पेक्षा वारो असा. आणि काय करता आता बघा, इथं नुमडा येता धरून सोबत आज जामच हा वारो समजला मा तरी जातो आज तडीच जाऊचा, आज काय बाहेर जाऊचा नाही असा मित्रांनो. शलायता धरून वारो फुकलो जाम, आज उपर जातो, आज उपर साईड सून जातो लोक. या काय काय करता हो हो वसाडात बघ काहीतरी असा आवाज ह्या आपला वारो वारो जामच फुकलेलो असा, उपर ताड लागता वारो घाळा घाळा केल्या आणायची. हो हो हो. तर मित्रांनो मारू घेतलेला असा, जे मारून जाय दिलेला असा, मारून जाय दिला. काय दहा नंबर पतळतो, दहा नाही आठ, सॉरी आठ नंबर पतळतो. दोनही बावटे टाकले समाजला जाय दिला मारून. वारो आज जामच हा, काहीतरीच लागता. हे का भल्या आणि इली बाहेर असं जायची काय बरं बाहेर इल्लेली असं. तर मित्रांनो मारून बिरून झाला, घामच जमन लोड केल्या, झोपटी झोपटी हाडल्या आणि एकदा बाहेर सबन हावकच घातल्या. होडी बिडी असत भल्या आणि असत बाहेर समजलं. मग इल्लेली असत होडी. जास्ती कोण येऊ नये वाऱ्यामुळे, आम्ही आमचं इलो बाहेर धुपट्या हाडल्या. आणि आज तरी काहीतरी गावल्या पुरे, काल एक तर काय नाही येत असं गावलो बिलकुल. आज तरी गाव वाऱ्या तारा दिलो, देवा काळजी बघ्या का कृपा करता का आमच्या आम्हाला वाऱ्या तारा दिलो पोळी रे पोरकट. तर मित्रांनो पाणी मापतोय मुडतान कितक्या आता बघी आता.
काय माझी वय घेत.
चांगलं आहे बरोबर आहे. नऊ आला, नऊ नऊ पाणी झालेला असा मित्रांनो. तडीत मारूचा होता बरा असा पाणी. बघी आता काय गावता. झारा मेल्या त्यावर,
गार खूप.
झारा झार जेलीफिश दिसता बुडी कधी दिसतो ना बुडी असा. तर मित्रांनो आज भेल करतो, त्या दिवशी मस्त लागली मा ते वन्स मोर म्हणान भेल हाडली, वन्स मोर भेल काला. आणि चणे असत, ह्यो चणे खाता चणे.
त्यावेळी मस्त लागली भेळ. आणि चुकान मा चाकू मा धारे झाडू मग तुका येतो आले धारच नाही का कधी आधी फुटाणे दी मरे. तर मित्रांनो आता वेळ खातो आणि ना लिंबा खंय गेली हम्म
बुडी येतो ते बुडी
पाया पड
आठी गेली
होय
डाव्या पाया
ते बघ
लिंबा खांबा
दाखव नका लिंबा.
काय काय तुका
हम्म
हा
बिया का त्या दिवशी मस्त झाली भेल. आणि आज भेल मस्त कर लिंबू फांबू सगळा मसाला फासला घालून
बाय नंतर घालू बाई मला
काय
लिंबू
लिंबा तेच मला तरी वर
आता शिमरा आपणच खूप घातली बघलं परत फारसाण असं असं डुलई जाम ना कालच्या पेक्षा रोजच्या हा मरे वारो फरसाण बिरसाण सगळा एकदाच खाल मस्तपैकी भेल. भेलीश्वर तयार जाय दिलेली असा. बाहेरशी तो ह्याचो स्टॉक खूप असा चिरमुल्याचो तुळशीच्या लग्नाचो सर्व कशी भेल करीत राहून काय तरी
लिंबू घाल वर
घातलंय मग आणखी पुरे.
कळू कळू नाही
हा लिंबू नको रे कांदा कांदा लिंबाच घालू सांग. तर मित्रांनो झाली आता वाटप करतो भेलीचा.
फारसादी वाट
बाहेर पड याला ढकलतात.
जागा किती रवली वेडी
आणखी माल खूप हा. तर मित्रांनो आता भेल खातो आम्ही समजला
झाले एक हात झाला.
बरं.
मस्तकच. हा बघा पावका भारी लागली, जाम मस्त लागता. ताजे आता बघ कसा उशीर झालो आणि आता जेवतोय टाइम जातो सांग ना. खायला लोक तरी बघू ना पोट हे बघ खातो पिशे तुझं खाता ताटो विचारलो हाडू घाल जेवणाचा डबा करून जेवण. नित्य धंदे मित्रांनो आमचे असे वारा तारा असं आम्ही लोकांका असं धंदो करूचो लागता मच्छीमारांका. नुसते धंदे न लोक सांगतले मग हे हेंका पैसो हेंका नुसते दर्यात गेले जाळा टाकले आणि काय मासो भरून भरून असा ना नसता. कारण ह्या व्हिडिओ जर आमचे व्हिडिओ बघित असल्या मग माझे तर तुमका समजताला कितके कष्ट असत काय असत ते आमच्या धंद्यामागे समजला मित्रांनो. हे असं नाही प्रत्येक ह्याच्यात कष्ट असत. फक्त आमच्याकडे कसा धंद्यात गेल्यानंतर थंय दर्यात जमीन बिमीन काय नाही, पाणी बुडले काय यावर बाद म्हणजे असा येळे सुकाड्यार कसा हात सुकी पाय सुकी म्हणजे सुकाड्याला सुकाड्यार जवळ असताला आसपास सगळं घरा फारा काय माय काय माय काय नाही काय असताला. हय काय नाही सगळा पाणीच पाणी हय सर व्यवहार बाद. तर देवाच्या कृपेन सगळा बरा असा बरा चालला सगळ्यांका असा सुखी ठेवून सगळ्यांका व्यवस्थित काय हातीपायकडे सगळ्यांका सांभाळ करून काय असा काय का जाता कामा नये कोणचात समजला सगळ्याचा बरा जाऊन. चला तर मित्रांनो आता खातोय मी हा समजला आणि तेवढं ते खातले आणि परत हात पुढे करतले मी आता खातोय. <laughs> तर मित्रांनो आता जेवण मिळून झाला आणि निजायची तयारी केलेली असा आणि हे निजा नाही झाले मोकळे बघ काय तो मोबाईल धवळता निज झोपान थंयसर शगान शक दिली आणि ताणून मी आता निघतोय समजला मा. हे बघ मी हयसर असो काय लवडून दी डायरेक्ट लावणासूर कर लावणासूर लावणासूर झालेलो माझो हे न्हिदलेले असत. चला तर आता आज वाज लेट वाटतलंय समजला उसरा वाटतलंय चंद्र उस उसरा उगावतलो त्यामुळे उसरा वाटतले आज. बघूया आज काय गावता आता बारीक बिन तडीत मारलं नववा पाणी झालेला असं तडी त्याका म्हणजे बातमी असा माका आज गावले. पण बघूया आता काय गावता आता कायच गावा नाही दोन तीन दिवस कमी गावलो मला आणि काल तर अजिबातच काय गावाक नाही. बघूया तर चला समजलं फार आहे आज तरी तुमका लोड बघून गाव असो फार आहे लोरून. चला इजा गुड नाईट. मित्रांनो रोजच्या सारख्या वडून चालू केलेला आता आम्ही आज दुसरा बसलो वडून समजला. आज तरी बाई काय होतात वारो पडलेलो हा वारो दिल झालो समर्था झार झार ज्ञानबा फिरता रे मित्रांनो. अव कोण गावलो आज? मोरी चाटो चाटो मला दिग लागलो काय काय म्हणू का असं दिलो. चाटो मोरी मोरी बिग फिश. पहिल्यांदा मोरी गावलेली असा जाडी
काळ्या पकाची.
काय प्रकारची. मित्रांनो तो बघा खूप वक्तान पहिलो दिलो ह्यो इलो स नंबरात स नंबरात इलो म्हणजे बारीक मासो, मोठ्यार नाही. मोठ्यार एक ती मोरीच गावली हा. बारके तर बारके फार आहे मागा पूर्व त्या पहिला पहिलाच मरे पहिला याकच झाला आणखी असं बोरू बारकी साईज आहे. हे जरी जाळी भरून गावले तरी खूप झाले. फरक फरक बाबा अडचण बारके तर बारके
दादा कॅन्सल मागे का
मग मागीर रावतय सांगता
ते कसं ह्या दिवसा रे
दि मरे
धर रे तू पुढे ये वाईट त्यात धरशील
झाला.
चल.
तर मित्रांनो आजचो दिवस फुकट. आजय बुवा काय नाही गावात. एक तो चाटो गावला आणि तो बारको इसवानी सात आठ डायरेक्ट बांगडे गावले. आजही फुकट गेलो दिवस. आता काय जांगडा बागी इलय तरी त्याला उद्या चल येऊच येत नाही, कंटाळा येतो. कायच ना दोन दिवस अंगलटी कायच नाही. इतकी मेहनत करून काय तर तिचा बारीक सारीक तरी गाव माया कायच गावाक नाही. आता बारीक सारीक माणाक नाही ती आणि चढव माया आणि मग त्या धंद्या घेऊ माया. सध्या झांगडा आता येता का म्हणे इसवाना इतक्यात नाहीतर बघू बातमी काय उद्या असा जर जोर असलो तरच येऊ माया, नाहीतर बघूया कसा काय आराम करू नाहीतर. हा मित्रांनो, ह्यो तो आजचो पाचवो दिवस, आजही काय नाही. व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, समजला मा. आणि आता असेच भेटाय पुढल्या व्हिडिओ. तवसर धन्यवाद.